हाय माझ्या जवळच्या सखींनो, आज मी गेट रेडी विथ मीचा व्हिडिओ बनवत आहे, कारण की मला आता तुमच्यासाठी सध्या काश्मीरी इयरिंग्स ज्या आहेत त्याचा मला व्हिडिओ बनवायचा आहे आणि त्याच्यासाठीच मी रेडी होत आहे. सो मी त्यासाठी रेडी होते, तर त्या सोबतच मी विचार केला की तुमच्याबरोबर गेट रेडी विथ मीचा सुद्धा व्हिडिओ बनवला पाहिजे, जे मी रेग्युलरली काय प्रोडक्ट्स यूज करते सो त्या तुमच्याबरोबर मी शेअर करायला पाहिजेत. म्हणून छोटासा माझा डेली रुटीनचा जो एक मी मेकअप करते व्हिडिओज करताना, सो मी त्याचा तुमच्याबरोबर get ready with me share करत आहे. सो मी फर्स्ट जी लावणार आहे ती आहे माझी ही सनस्क्रीम आहे. मी खूप आधीपासून यूज करते, सो मी दुसरी कोणतीच यूज नाही करत, मला सवय झालेली ह्याची. सो मी हीच अप्लाय करते आहे फेसवर, डॉट्स बनवून घेते आणि फिंगरच्या ह्याने टॅप करून मी पूर्ण फेसवरती मी अप्लाय करते. नेक्स्ट वन जी आहे ती ही डे रुटीनची ही माझी क्रीम आहे, लॅक्मीचीच आहे आणि मी हीच यूज करते. आधी नव्हती यूज करत, पण काही काळांतरापासून मी यूज करायला लागले आणि त्यानंतर मला रिझल्ट ह्याचा चांगला वाटला. सो मी डे साठी मी ह्याला यूज करते. त्यालासुद्धा मी एवढेच क्वांटिटीवरती घेतलेलं आहे आणि पूर्ण फेसवरती अप्लाय करते मी. पूर्ण फेसवर अप्लाय केल्याच्या नंतर नॉर्मली व्हिडिओ शूटिंगसाठी बसायचं आहे, सो मी त्यासाठी ही बी बी क्रीम यूज करते. मी बाकी काही विशेष असं यूज नाही करत. सो एवढंच मी घेतलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट फिंगरवरती एवढीच क्वांटिटी आहे आणि हीच मी पूर्ण फेसला अप्लाय करणार आहे. खूप जास्त घेतलं ना तर फेस असा व्हाईट दिसायला लागतो, सो त्याच्यामुळे फार कमी क्वांटिटीमध्ये मी हे फेसवरती पण जे मी अप्लाय केलं तुम्ही बघू शकता फार कमी क्वांटिटी आहे. मला थोडेसे डार्क सर्कल्स आहेत ऑलमोस्ट, इथे पण तुम्ही बघाल व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लॅक ब्लॅक इथे खूप जास्त आहे, व्हिडिओमध्ये कमी वाटतं आहे पण ब खरं तर खूप जास्त आहे. आणि ह्याला मी अशा पद्धतीने अप्लाय करते आणि तोच हात आपण नेकला फिरून घ्यायचा, इयरिंग्सला इयरला आपल्या लावून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मग ही माझी लिपस्टिक आहे, जो मला अतिशय जास्त हा शेड आवडतो, सो मी हा अप्लाय करते आणि त्यासाठी मी अप्लाय करून तुम्हाला दाखवते.
जेवढा तुम्हाला तिथे व्हिडिओमध्ये मरून कलर दिसतोय, हा मरून नाही आहे, हा चॉकलेट कलर आहे. खूप सुंदर कलर आहे हा. तुम्ही बॉर्डरिंग पण करू शकता बॉर्डर पेन्सिलने आणि मग सुद्धा अप्लाय करू शकता, पण मी विदाऊट बॉर्डरिंगनेच करते. सो हा माझा फायनली लुक असणार आहे. पण एक गोष्ट कमी आहे, ती म्हणजे माझी टिकली, जी मला अतिशय प्रिय आहे स्वतःलाच. आणि माझा लुक आता कंप्लीट होईल. सो माझा मेकअप कंप्लीट झालेला आहे. स्वीट आणि सिम्पल हा माझा मेकअप आहे. कशी दिसते मला नक्कीच सांगा. सो फायनली माझा लुक रेडी झालेला आहे. तुम्हाला हा लुक कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. स्वीट आणि सिम्पल असतो हा माझा लुक. मी जास्त काही प्रोडक्ट्स यूज करत नाही, कधीतरी यूज करते, ते पण मी तुमच्याबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करेल. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. बाय.